नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 3 आहे, ज्यामध्ये आपण TCS pattern आधारित कारागृह विभाग भरती 2024 या परीक्षा दृष्टिकोनातून मित्रांनो काही अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न आपण पाहणार आहोत. तर यापूर्वी मित्रांनो आपण जो कारागृह विभागाचा प्रिव्हियस इयर जो क्वेश्चन पेपर आहे मागील वर्ष झाला तो आपण सोडवलेला आहे. त्यासोबतच एक महत्त्वपूर्ण अतिशय संभव प्रश्नपत्रिका देखील आपण सोडवलेली आहे मित्रांनो. तर आजचा आपला हा व्हिडिओचा भाग 3 होईल, ज्यामध्ये आपण मित्रांनो काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, येत्या मार्च महिन्यामध्ये तुमच्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आता आपण इथून आपले व्हिडिओज आहे लेक्चर रेग्युलरली येणारे असतील, तर तुम्हाला त्याचे अपडेट मिळत नसतील तर तुम्ही आपल्या चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणतीही अपडेट तुम्हाला मिस होणारी नसेल. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग 3 मधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर प्रश्न क्रमांक 1 असा आहे मित्रांनो, दादाभाई नौरोजी हे कोणत्या वर्तमानपत्राचे संपादक होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की रास्त गोफ्तार या जे वर्तमानपत्राचे संपादक होते दादाभाई नौरोजी. ऑप्शन नंबर 1 याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 2 असा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या अथवा संस्थेच्या स्थापनेचे श्रेय द्यावेसे हवे होते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे option number 4, people's education society. त्यानंतरचा प्रश्न 3 असा आहे, हिंदुस्थानला राजकीय हक्क देण्यासाठी ब्रिटिश सरकारने 1927मध्ये डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्ती केली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली. तर कधी केली? 1927 साली. त्यानंतरचा चौथा प्रश्न, जैतापूर ऊर्जा प्रकल्प कोणत्या देशाच्या सहकार्याने राबविला जाणार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की फ्रान्स या देशाच्या. त्यानंतरचा पाचवा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाच्या जागतिक पर्यावरण दिन कधी, दिन जो आहे तो कधी आहे किंवा कोणता आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जो की 5 जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून जो की साजरा केला जातो. त्यानंतरचा सहावा प्रश्न, महाराष्ट्रात कोठे खनिज तेल आढळते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, बॉम्बे हाय या ठिकाणी खनिज तेल आढळतं. त्यानंतरचा सातवा प्रश्न, बेकिंग सोडा याचे रासायनिक नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की मित्रांनो 2, सोडियम बायकार्बोनेट असं जे आहे त्याचं नाव आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न, वयस्कर व्यक्ती डॅश भिंगाचा चष्मा वापरतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की दिनाभीय भिंगाचा चष्मा वापरतात वयस्कर व्यक्ती. त्यानंतरचा नववा प्रश्न, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जीवन कार्यावर आधारित लोकमान्य या चित्रपटाला लोकमान्य टिळक यांची भूमिका कोणत्या अभिनेता साकारत आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, सुबोध भावे हा आकारत आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न, टेस्ट ऑफ my life हे आत्मचरित्र कोणाचे आहे? टेस्ट ऑफ my life, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, हे युवराज सिंग यांचं लिखित जे की आत्मचरित्र आहे. Test of my life, option number 3 हे याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला 11वा असा आहे मित्रांनो, दुरात्मा याचा योग्य संधी विग्रह कोणता असेल खालीलपैकी, तर कोणत्या प्रकारचा असेल? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की दु अधिक आत्मा असा जो आहे याचा जो की संधी विग्रह होणारा असेल दुरात्मा या शब्दाचा. ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर होणार असेल. तसे मित्रांनो तुम्ही कारागृह विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले TCS pattern आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा जर तुम्ही नोट्स अजूनही मिळवत असाल तर लगेच मित्रांनो तुम्ही आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक जे मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सर्व काही A to Z अभ्यासक्रम हा मिळणार असेल. जर तुम्ही हे मिळवला तर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स वाचण्याची गरज नाही, मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोर्सेस खरेदी करण्याची गरज पडणारी नसेल, सर्व काही यामध्ये इन्क्लूड आहे. त्यासोबतच तुम्हाला मिश्रक या पदासाठी जर टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल फार्मसी रिलेटेड, तो देखील आपल्याकडे उपलब्ध आहे परिपूर्ण TCS pattern आधारित, ज्यामधले बहुतांशी प्रश्न जे मित्रांनो मागील एक्झाम्समध्ये विचारण्यात आलेले आहेत, जे की झडपीला विचारण्यात आलेले आहेत, DMRला विचारण्यात आलेले आहेत. त्या दृष्टिकोनात मित्रांनो आता आपण कारागृह विभाग मिश्रक या पदासाठी देखील आपले टेक्निकल MCQ question bank मित्रांनो उपलब्ध आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो तुम्ही आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या, त्यांना तुम्ही सांगा. जर तुमचं स्पेशली मिश्रक पद असेल तर तुम्ही मिश्रक पदाचं मेन्शन करा, त्याप्रमाणे तुम्हाला सर्व काही स्टडी मटेरियल त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाणार असेल. ते सर्व काही महत्त्वाचं आहे परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये देखील, आणि तुम्ही आतापासून त्याचा अभ्यास केला तर 100% येणाऱ्या परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्ही चांगले गुण हे मिळवू शकता. तर परीक्षेपूर्वी नक्की मिळवा. मिळवण्याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जे मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला 12वा असा आहे, पुढील शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा जो की योग्य शब्द लिहा. तर शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे स्वतःचीच केलेले भाषण, त्याला काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 स्वगत असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतर 13वा प्रश्न, खालील वाक्यांपैकी रीती वर्तमान काळ ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जे की मी गात असतो हे जे आहे जे की रीती वर्तमान काळ आहे. त्यानंतर 14वा प्रश्न, तो कार्यालयात गेला आणि कामाला लागला या वाक्यातील आणि हे प्रधानत्व दर्शक अव्यय आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 जे की समुच्चय बोधक जे की हे अव्यय आहे. त्यानंतरचा प्रश्न 15वा, समर्थाचा या शब्दांची विभक्ती ओळखा. समर्थांचा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2 जे की ही षष्ठी विभक्ती होणारी असेल या शब्दाची. त्यानंतरचा 16वा प्रश्न, उलटी अंबारी हातात येणे या वाक्यप्रचाराचा जे की अर्थाचा पर्याय लिहा. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 4 जे की अंबारी उलट केल्याने बसता न येणे. त्यानंतरचा 17वा प्रश्न, मृग या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जे की स्वर असं जे आहे ते होणार असेल. त्यानंतर 18वा प्रश्न, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जे की क्रीडांगण हा जो शब्द आहे जो की शुद्ध शब्द आहे. जर तुम्ही आपले नोट्स मिळवला तर मित्रांनो त्यामध्ये तुमचं इंग्लिश ग्रॅमर, मराठी ग्रॅमर आणि मॅथ व रिजनिंग हे सर्व काही A to Z मित्रांनो तुमचं कव्हर होणार असेल, जेणेकरून तुम्हाला कोणतेही बुक्स वाचण्याची गरज पडणारी नसेल किंवा मित्रांनो तुम्हाला कोर्सेस जॉईन करण्याची आवश्यकता भासणारी
नसेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 19 आपला, पुढीलपैकी कोणता शब्द हा नीर या उपसर्ग लागून विरुद्धार्थी होणारा नाही? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, जे की लायक. त्यानंतर 20वा प्रश्न, पुढीलपैकी इतर व्यंजनाला न जोडून तयार होणारे जोडाक्षर कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की स्वप्न. त्यानंतरचा 21वा प्रश्न आपला, मायक्रोसॉफ्ट या कंपनीने महाराष्ट्रातील कोणते गाव दत्तक घेतले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की हरिसाल हे गाव दत्तक घेतलेलं आहे मायक्रोसॉफ्ट कंपनीने. त्यानंतरचा 22वा प्रश्न, फुफ्फुसातील ऑक्सिजनयुक्त रक्त हवा हृदयाच्या कोणत्या भागात प्रथम येते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, डावे अलिंद या भागात येते. त्यानंतरचा 23वा प्रश्न, मानवी हृदयाचे साधारणपणे वजन किती ग्रॅम असतं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 4 मित्रांनो, यापैकी नाही. तर तुम्ही या ठिकाणी कन्फ्यूज व्हाल की जे ऑप्शन आपल्याला एक दिसत आहे जो की 360 हा मिलीग्रॅममध्ये दिलेला आहे आणि हृदयाचं वजन जे आहे फक्त 360 ग्रॅम असतं, पण या ठिकाणी मिलीग्रॅम दिलेलं आहे, त्यामुळे हे उत्तर या ठिकाणी होणार नसेल, म्हणून ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर होईल, यापैकी नाही. त्यानंतर 24वा प्रश्न आपला, एका दिवसात किती सेकंद असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 86,400 एवढे सेकंद असतात एका दिवसात. त्यानंतरचा 25वा प्रश्न, लाल मुंग्याच्या दशांमध्ये कोणते आम्ल असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की फॉर्मिक आम्ल असं असतं, म्हणून ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे की मित्रांनो टॉप 25 क्वेश्चन होते, जे की आपण भाग 3 मध्ये कव्हर केलेला आहे. तर या प्रकारचे लेक्चर आता इथून रेग्युलरली येणारे असतील आपल्या चॅनलवर, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चन जे टेस्ट किंवा नोट्स मिळवत असेल किंवा मिश्रक या पदासाठी तुम्ही टेक्निकल क्वेश्चन बँक मिळवला असाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या मित्रांनो. परीक्षा दृष्टिकोनातून त्यामध्ये आपण अतिशय महत्त्वाचं अतिसंभव्य सर्व काही कव्हर केलेलं आहे व त्यामधलं बहुतांश तुमच्या परीक्षेला देखील विचारलं जाऊ शकतं. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.